नमस्कार मित्रांनो, मी पंकज मोरे घेऊन आलो आहे आज एक नवीन इंटरेस्टिंग टॉपिक. तर मला एका मित्राने कमेंट केली होती की बाबा इलेक्ट्रिक रिक्षा कशी आहे, ती घेऊ शकतो का आपण? तर मी तुम्हाला याच विषयावर आज बोलणार आहे. तर इलेक्ट्रिक रिक्षा खरंच फायदेशीर आहे का आपले सी एन जी पेट्रोल ती गाडी चांगली आहे? तर बघूया आपण ह्या दोघांमध्ये फरक काय ते. तर बघा, सी एन जीची गाडी सी एन जी पेट्रोल जी आहे ती ती तीन लाखापर्यंत जाते कॅश घेतली तर. तुम्ही लोन केला तर ते अजून वाढणार. पण आपली इलेक्ट्रिक गाडी जी आहे, बजाजची गोगो असेल, टी व्ही एसची वेगळी असेल, पॅगोची वेगळी गाडी असेल, नाव माहीत नाही त्यांचं मला, पण त्या इलेक्ट्रिक गाड्यांची प्राईस जास्त आहे मित्रांनो. ठीक आहे, आता प्राईसचं तर झालं ज्या तुम्हाला सांगितलं मी. आणि बऱ्याच जणांना वाटेल की बरं फ्युचरमध्ये ती गाडी चांगली आहे, म्हणजे सी एन जी चे पैसे वाचतील, मेंटेनन्स वाचन, तर नाही आहे, तसं नाही आहे मित्रांनो. तुम्ही पुढं व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्की समजेल काय आहे ते. तर प्राईज हे सी एन जी आणि पेट्रोलपेक्षा जवळजवळ तुम्हाला सांगतो वीस तीस हजारांनी जास्तच पडणार आहे इलेक्ट्रिक गाडी. का काय फायदे आहेत असे जास्त प्राईस ठेवली त्याचं काही माहीत नाही, सगळं अवघड काम आहे इलेक्ट्रिक रिक्षाचं. तर सगळ्यात मोठा इश्यू जो इलेक्ट्रिक गाड्यांचा आहे त्याच्यामध्ये टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे आणि थ्री व्हीलर आपल्या रिक्षा असू दे, तर सगळ्यात मोठा त्यांचा प्रॉब्लेम आहे बॅटरी. ठीक आहे, बॅटरी झाला तर लईत लई तुम्हाला सांगतो दोन तीन वर्ष ते जास्तीत जास्त गॅरंटी देतात, पहिलं तर तेवढी बी देत नव्हते. तर त्याच्यानंतर तुम्हाला ते चेंज करावं लागते बॅटरी आणि त्याचा खर्च एवढा आहे ना डेंजर. तुम्ही म्हणाल अरे सी एन जी घेतली असती तर बरं झालं असतं. मग तुम्हाला सांगतो पहिलं आता पण तसंच आहे, त्याचं आहे ना सी आपलं, तर त्या बॅटरीची गॅरंटी नसते मित्रांनो. कधीही ते खराब झाली तर ती वॉरंटीमध्ये असेल तर चांगली गोष्ट आहे, पण वॉरंटीमध्ये जर नसेल तर तुम्हाला रिक्षाच्या अर्ध्या प्राईस तरची बॅटरीज असते. तर बॅटरीमध्ये तुम्हाला सांगतो आपल्या इकडं काय रस्ते एकदम भारी नसतात, गुळगुळीत एकदम सपाट रस्ते नसतात, स्पीड ब्रेकर असतो, पावसाळ्यात एवढं मरणाचं रोडवर पाणी भरतं, खड्डे असतात मरणाचे, काय काय असून रोड एवढे खराब असतात. सांगायचा उद्देश तुम्हाला सांगतो की त्या बॅटरीला प्रॉब्लेम होऊ शकतो, ती खराब होऊ शकते. जर बॅटरी तुमच्या चुकीमुळे जर खराब झालेली असेल तर त्याची वॉरंटी दिली जात नाही. सर्व्हिसिंग सेंटरचं सांगतो तुम्हाला, खूप कमी इलेक्ट्रिक रिक्षाचे सर्व्हिसिंग सेंटर आहेत, खूपच कमी. जसं आपल्या सी एन जीचे गॅरेज आहेत, म्हणजे जिकडे हात कराल तिकडे सी एन जीचे गॅरेज असतील आपल्या रिक्षाचे, ठीक आहे. पण सर्व्हिसिंग आता बजाजची गाडी समजी खराब झाली, डायरेक्ट सर्व्हिसिंगला जाणार, तिथं काय तुम्हाला आज ये उद्या ये परवा ये एवढं बिल देणार, तुम्हाला कळणार बी नाही अरे हे तर वॉरंटीमध्ये होतं तुम्ही सांगितलं, पण ते काही ना काही सांगणार तुम्हाला आणि तुमच्याकडून ते पैसे वसूल केले जाणार.
तुम्हाला सांगतो, मध्ये एक व्हिडिओ बघितला होता, रील आली होती की टू व्हीलर Olaची गाडी आहे, त्याचं चार्जर उंदराने कुरतडला होता थोडासा आणि त्याच्यामुळं त्या गाडीला फॉल्ट आला, चार्जिंग नव्हती होत. तो माणूस गेला सर्व्हिसिंग सेंटरमध्ये, ते म्हणलं आमची चुकी नाही आहे हे, ते तुम्हाला नवीन घ्यावं लागेल चार्जरचे. तर मग तुमच्या वेळेस पण असं होऊ शकतं, तुमच्या वेळेस पण काय मॅन्युअल तुमच्या प्रॉब्लेम येऊ शकतो, तर ते तुम्हाला खूपच खर्चिक पडणार आहे. तर आपल्या सी एन जी पेट्रोलचे गॅरेज तुम्हाला सांगतो सगळीकडे असतात आणि गेलं की थोडा वेळ थांबलं की लगेचच आपलं काम होतं. तर तसंच सांगतो सी एन जीचं बघा, आपली गाडी आता चौका चौकात आहेत सी एन जी पंप, पण कमी आहेत, पण भविष्यात वाढतीलही. पण तसं इलेक्ट्रिक रिक्षा चार्जिंगचा पॉईंट जो आहे खूप कमी जागेवर आहे. तुमच्या अगोदर तिथं समजा मोठी गाडी लागली असेल, कार लागली असेल, टू व्हीलर लागली असेल, त्यांच्या लाईनमध्ये तुम्हाला थांबावं लागणार चार्जिंगला. रिक्षाचं सांगतोय मी, टू व्हीलरचं पण तुम्ही समजू शकता तसंच आहे. आणि सी एन जीचं कसं आहे की गेले की पाट म्हणजे दोन ते तीन मिनटात तुमचा सी एन जी फुल होतं गाडीत एकदा ते कॉक लावल्यावर. तर तसं इलेक्ट्रिक रिक्षाचं नाही, थोडं टाईम लागणार. आणि दुसरं म्हणजे प्रॉब्लेमॅटिक आहे मित्रांनो खरंच, म्हणजे इलेक्ट्रिक रिक्षा का लोकं घेतात ते तेच कळत नाही मला. टू व्हीलरचं पण तसंच आहे. तर रनिंगचं सांगतो, बघा रनिंग किती कळ ॲव्हरेज म्हणजे सांगितलं आहे की एका चार्जिंगमध्ये एकशे चाळीस एकशे पन्नास, ते लोक एकशे सत्तरचं सांगतात, पण एकशे चाळीस दीडशे किलोमीटरतलं इथलं ती गाडी तुमची जाणार आहे. आता समजा तुम्ही पळवली गाडी, चांगला धंदा केला, एकशे वीस म्हणजे समजा एकशे वीस किलोमीटरपर्यंत झाले आणि आता तुम्हाला लागले पुण्याचं भाडं आणि मध्येच सी एन जी आप मध्येच तुमच्या मनात येणार अरे आता चार्जिंग कुठं करू, काय करू, एवढं लांब आड बाजूला गेले तिकडे चार्जिंगचं पॉईंट नसेल, मग तुम्ही काय गाडी ढकलत आणणार का टो करून आणणार सी एन जी पंप आपल्या ह्याच्यावर इलेक्ट्रिकचा जो चार्जिंग पॉईंट असतो का रोज घरी करणार? आणि घरी जरी करायची म्हणली तुम्ही रोज घरी लावणार, ठीक आहे, रिक्षा चार्जिंगला तुमचं झालं वा ह्याच्यामध्ये शॉर्ट वायरिंगमध्ये लागलं का सगळं आग आग म्हणजे वायरिंग जळाली सगळी घराची, आग लागणार, काय होणार, असे खूप प्रॉब्लेम झालेले आहेत मित्रांनो. तर आपली सी एन जी रिक्षा जी आहे एकशे सत्तर एकशे ऐंशी दोनशे किलो म्हणजे एका टाकीमध्ये एकशे ऐंशीपर्यंत तरी जाईल नॉर्मली. आता माझी टू स्ट्रोक गाडी जुनी एकशे पन्नास एकशे साठ जाते टू स्ट्रोक आहे म्हणून, फोर स्ट्रोकच्याला ॲव्हरेज जास्त आहे आणि तोच ॲव्हरेज तुम्ही इलेक्ट्रिक रिक्षामध्ये बघा कितीचा आहे. मग तुम्ही जास्त पैसे सी एन जीचे आपले सी एन जीचे म्हणजे तुम्ही काय पकडताय की बाबा तुम्ही इलेक्ट्रिक रिक्षा घेताय का घेताय तेच कळत नाही, का परमिट नाही म्हणून. अहो थांबा, ते थोड्या दिवसांनी त्याला पण परमिट लागू करणार आहे हे सरकार आपलं. तर लोड कॅपॅसिटी बघूया आपली. तर बघा लोड कॅपॅसिटी आपली टी व्ही एस गाडी आहे, माझ्या मित्रांकडे आहेत टी व्ही एस गाड्या, जवळजवळ ते दहा दहा लोकं बसून आणतात तरी काय होत नाही त्या गाडीला. चाडावर टी व्ही एसला काहीच होत नाही, बजाज थोडी कुदती पण C N G petrol Bajaj पण घेते, लईत लई सहा सात जण घेईल चांगले. आणि पण हीच गाडी इलेक्ट्रिक गाडी एवढा लोड घेणार आहे का तुम्ही मला सांगा? सामान टाकल्यावर ती गाडी दबणार, बॅटरीवर लोड येणार, बॅटरी स्पार्क झाली, जळाली गाडी तर काय कुठं टेन्शन घेत बसतं. तेवढ्याच पैसे आपल्या पदरचे जास्त जाणार तरी आणि परत आपलाच लॉस होणार. तर इलेक्ट्रिक रिक्षावर चार पाच जण जरी घेतले तरी बॅटरीवर लोड येतो, प्रेशर येतो. बघा मित्रांनो, हे सांगायचा उद्देश आहे की आपली सी एन जी पेट्रोल गाडी चढावर म्हणा पेट्रोलवर किती गाडी बुंगाड जाते. आणि दुसरं म्हणजे समजा सी एन जी संपला तर आपण पेट्रोलवर चा चालवू शकतो. इलेक्ट्रिक रिक्षाचं काय करायचं, डायरेक्ट पाय लावायचं का, असं होतं. परत मेंटेनन्सचं सांगतो तुम्हाला, मेंटेनन्स सी एन जीच्या गाडी एवढा नसला तरी पण मित्रांनो ती इलेक्ट्रिक गाडी आहे, कुठून काही होऊ शकतं, बॅटरीला प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि एकदा का झालं ते बॅटरीला प्रॉब्लेम येऊन चार्जिंग पॉईंट जो आहे, चार्जिंग प्लग आहे तो आपलं सॉकेट काय असतं ते गन असते ना ते चार्जिंगचं ह्याचं लावायला, असं काय म्हणतात त्याला, हां, तर त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याचा खर्च खूप आहे, फक्त दिसायला ते नाही आहे, म्हणजे एवढं दोनच गोष्टी आहेत, बॅटरी आणि दुसरा तो चार्जिंगचा प हे, तर त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि त्याला डायरेक्ट तुम्हाला कधी जरी आला तरी डायरेक्ट तुम्हाला तिथं गॅरेजला न जाता तुम्हाला डायरेक्ट सर्व्हिसिंग सेंटरला जायचं, तिथं तुम्हाला कितीही दिवस लागू शकतात. तर तुमच्या अगोदर भरपूर लाईन असते तिथं, तुमचा तुम्ही कोण बाजीराव नाही की गेले की तुमची गाडी घेणार. तसं आमचं सांगतो, सी एन जी प्लस पेट्रोलच्या गाड्यांचं फिटरला फोन करतो मी, अक्षरशः फिटरला फोन करून घरून त्याला उचलून घेऊन जातो गॅरेजवर. तसं तुम्ही करू शकत नाही, इलेक्ट्रिक गाड्यावाल्यांना सांगतोय मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता माझी गाडी जर विकायची म्हणली, माझी टू स्ट्रोक गाडी आहे, तर मला अजून पण एक लाख रुपये मागतात, ते एक लाख रुपये देतो, परमिटचे वेगळे. तर तसं इलेक्ट्रिक गाड्यांचं विकली तर तुम्हाला तेवढे पैसे एकतर जुनी इलेक्ट्रिक गाडी घेणारच नाही, कारण तुम्हाला सांगतो बॅटरी काय झाला असेल, गाडीला काय प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळे रिसेल व्हॅल्यू काहीच नाही भेटत मित्रांनो, खूप कमी भेटली. एखादा येडा तुम्हाला भेटला तर खूप कमी पैशात तो तुम्हाला इलेक्ट्रिक गाडी तुमच्याकडून तो घेणार आहे. तर मार्केटमध्ये आता बजाजची गोगो आहे बघा, आणि आपल्या महाराष्ट्रात तर जास्त करून ह्याच इलेक्ट्रिक म्हणजे ह्याच चालतात, टी व्ही एस, बजाज, पॅगो ह्या तीनच. पण महाराष्ट्राच्या बाहेर गेला तर ते वेगवेगळ्या कंपनीच्या ते गाड्या असतात बॅटरीवाल्या, तर त्याला काय स्पीड भेटणार आहे. आपली गाडी जी आहे सी एन जीवाली पेट्रोलवाली ती चांगली मॅक्स जाते सत्तर ऐंशी सत्तर ऐंशीच्या स्पीडने जाते मित्रांनो. पण इलेक्ट्रिक गाड्यांचं ऑन रोड ती चालत नाही तेवढी. भले तुम्हाला ते बजाज ह्याचेवाले टी व्ही एस आणि इलेक्ट्रिक गाड्यावाले तुम्हाला जे सांगतील की बाबा हां लय भारी पळते गाडी, पळायला चांगली, असं आहे तसं आहे, थोडे दिवस चालती, नंतर होतं लोड येतो ना एकदा काय. आणि इलेक्ट्रिक गाड्यांचं तुम्हाला सांगतो, आपल्या भारतासाठी ते फ्युचरच नाही आहे. आता इलेक्ट्रिक गाड्या आहेत, बॅटरीवर चालतात, काही दिवसांनी हायड्रोजनवर गाड्या चालवणार म्हणजे येणार, जसं आता ई ट्वेंटी पेट्रोलचं आलं आहे, म्हणजे इथेनॉल मिक्स होते, ऐंशी टक्के पेट्रोल वीस टक्के इथेनॉल, ठीक आहे, आता आहे. तर त्याच्यामुळं किती प्रॉब्लेम होतात तुम्हाला माहीतच आहे की पेट्रोल ॲव्हरेज कमी झाला आहे गाडी गाडीचा म्हणजे कारचा ॲव्हरेज कमी झालेला आहे. आणि दुसरं म्हणजे की इंजिनवर पण प्रॉब्लेम येऊ शकतो भविष्यात, थोडा थोडा करून डायरेक्ट इंजिनचा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण इथेनॉलसाठी त्यांना गाडी चेंजेस करायचे आहेत, काही चेंजेस करायचे आहेत इथेनॉलचं सपोर्ट व्हायला. तर असं आहे की आता इले बॅटरीवर चालते गाडी, काही दिवसांनी हायड्रोजनवर चालणार, काही दिवसांनी अजून काहीतरी नवीन येणार. तसं मग ते आपल्या इलेक्ट्रिक गाड्यांचं किती फ्युचर राहील, किती दिवस चालेल ते. आता ही गाडी माझी सात वर्ष जुनी आहे, पण वाटत नाही की बाबा खरंच चा सी एन जी पेट्रोलची गाडी सात वर्ष आहे. मी अजून तिला पंधरा म्हणजे तुम्हाला सांगतो लईत लई किती वर्ष चालवू शकतो, आठ नऊ वर्ष मी आरामशीर चालवणार आहे. तर तसं इलेक्ट्रिक रिक्षा, इलेक्ट्रिक बाईक लईत लई तुम्हाला सांगतो तीन ते चार वर्ष चालणार, त्याची नंतर हालत खूपच बेकार होणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर खेडोपाड्यात जर तुम्ही गाडी चालवणार आहात तर इलेक्ट्रिक रिक्षा घेऊ नका. खडकाळ भागात समजा डोंगर आहे ह्याच्यात त्याच्यात तुम्ही गाडी इले चालवणार आहात तर इलेक्ट्रिक रिक्षा घेऊ नका, तर तुमच्या काहीच कामाची नाही आहे. तुमच्यासाठी सांगतो तुम्हाला सी एन जी पेट्रोल गाडी एकदम बेस्ट आहे. तुम्ही म्हणाल आमच्या इकडे सी एन जी पंप नाही आहे, मग तुम्ही काय करू शकता, मग पेट्रोल तर आहे पण पेट्रोल महाग जाईल, त्यापेक्षा मग तुम्ही सी एन जीच्या काय ते एल पी जी घेऊ शकता खेडेपाड्यात जर राहताय तुम्ही. तर असं सीन आहे मित्रांनो की बॅटरीतच पावसाळ्यात पाणी गेलं समजा चुकून गाडी वॉश करताना गेलं, बॅटरीवर गेलं आणि तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही चार्जिंगला जर लावताय, घरात जरी लावलं, आला लोड कशावर, लाईट वायरिंगवर आला लोड समजा, ते पण ह्याच्यावर नाही ना, काय म्हणजे ते लगेचच होत नाही ना, आपल्या घरी जरी लावली तरी त्याला टाईम जाणार. समजा काय होणार, समजा उंदराने कुच कुरतडलं ते चार्जर तुमचा, ते जर त्याचा प्रॉब्लेम होणार. तर त्याच्यापेक्षा तुम्ही सरळ सरळ तेवढ्याच पैशात येणारी C N G petrol rickshaw कधीही चांगली. तुम्ही म्हणताय पेड परमिट नाही लागत त्याला, लायसन नाही लागत, तर लायसन सगळ्यांना लागणार आहे. आणि परमिटचं काय इश्यू आहे तुम्हाला सांगतो, यांची सगळी शाळा आहे सरकारची की जास्तीत जास्त इलेक्ट्रिक गाड्या विकायच्यात त्यांना. असं काही होत नाही बा मित्रांनो, सांगतो की प्रदूषण कमी, इलेक्ट्रिक म्हणतात सगळे म्हणतात की इलेक्ट्रिक रिक्षा प्रदूषण कमी करते, टू व्हीलर कमी प्रदूषण कमी करते, पण नाही मित्रांनो, आपल्या भारतात सगळ्यात जास्त लाईटीचं उत्पादन कोळशावर होतं. कोळसा जाळून आपलं लाईट तयार केली जाते आपल्या पूर्ण भारतात. तर तुम्ही विचार करा, मग कोळसा जाळून त्याचं कार्बन डायऑक्साईड निघणार त्या, आणि त्याच्यावर म्हणतात की इलेक्ट्रिक रिक्षाचं प्रदूषण कमी होतं, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक वापरल्याने कमी होतं. पण असं बी नाही ना की आता इलेक्ट्रिक चालू आहे, आता काही दिवसांनी हायड्रोजन, आता ग- नितीन गडकरी जो आहे तो स्वतः एक हायड्रोजन हायड्रोजनची गाडी चालवतोय. हां, ठीक आहे. अजून इथेनॉलवर शंभर टक्के केलं तर काय, इथेनॉल म्हणजे असं जे इंजिनमध्ये चेंजेस करून शंभर टक्के जर म्हणजे पन्नास टक्के जरी इथेनॉल वापरलं गेलं तर मग काय करायचं? म्हणजे त्याच्यावर जर गाड्या चालवायच्या तर पुढं भविष्यात यांचं काय भरोसा नाही आहे. गव्हर्नमेंटचं काही खरं नसतं मित्रांनो. आता उद्या गव्हर्नमेंट चेंज झालं, त्यांची नवीन पॉलिसी आणणार ते, तर त्यापेक्षा सरळ सरळ सी एन जी जास्त आहे, आपला सी एन जी पंप जास्त आहेत आणि अजून गॅरेज जास्त आहेत आणि फिटर जास्त आहेत, तर तुम्ही इलेक्ट्रिक रिक्षा का घ्यायची? त्यापेक्षा T V S rickshaw, Bajaj rickshaw G C N जीवर आहे, पेट्रोलवर आहे, ती घ्या आणि एक नंबर काम होईल आणि त्याच्यावर बिझनेस करा. आपला पैसा इतर कुठेही वाया घालवू नका. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.